शहापूर तालुक्यात पंचायत समिती निवडणूक व ठाणे जिल्हा परिषद निवडणूकसाठी शहापूर तालुक्यात असणाऱ्या छोट्या पक्षांची तिसरी आघाडी तयार करण्यासाठी बैठक झाली. शहापूर तालुक्यातील छोटे पक्षांच्या बैठकीला कुणबी सेना, बहुजन विकास आघाडी, संघर्ष सेना, बलिराज सेना, भाकप या छोट्या पक्षांचे अध्यक्ष उपस्थित होते. शहापूर तालुक्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तालुक्यातील सर्व छोट्या पक्षांना एकत्र करून पुढील धोरण ठरवण्यात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शहापूर रेस्ट हाऊस येथे झालेल्या या बैठकीला बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष योगेश हजारे, संघर्ष सेनेचे अध्यक्ष हर्षन पाटील, सीपीआयचे आत्माराम विशे, मधुकर उबाळे, बळीराज सेनेचे अध्यक्ष वसंत भेरे, तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे, कुणबी सेनेचे योगेश निपुर्ते, अशोक निमसे उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन योगेश हजारे यांनी केले होते.